हॅलो मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक खिचडीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यासाठी मी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आहे. ते तयार केलेलं वाटण वाटून घेणार आहोत आपण. पाहू शकता तुम्ही. खिचडीसाठी लागणारं साहित्य: टोमॅटो, बटाटा, कांदा आणि कढीपत्ता. आता मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी 3 पळी तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. आता कांदा टाकून थोडा फ्राय करून घेणार आहे. कांदा टाकल्यावर कांदा छान 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. नंतर त्यात कढीपत्ता टाकायचा आहे. मग शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे पण थोडे फ्राय करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही. मिश्रण थोडंसं परतून झाल्यावर त्याच्यात टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडे फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा घालायचा आहे. बटाटा धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. बटाटा टाकल्यानंतर सर्व मिश्रण 1-2 मिनटं परतून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. ते पण मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. मिश्रण परतून झाल्यावर त्याच्यामध्ये हळद, मीठ, लाल मिरची टाकणार आहे. ते पण मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मिरची पावडर 1 चम्मचच वापरली आहे, कारण आपण पहिले हिरवी मिरची वापरली आहे म्हणून. बघू शकता मिश्रणाला छान कलर आलेला आहे. आता मी इथे 1 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. त्याच्यामध्ये तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स केलेली आहे तांदळाप्रमाणे. मिश्रण छान परतून झालेलं आहे.
आता त्यात स्वच्छ धुतलेले तांदूळ घालणार आहे. तांदूळ पण छान परतून घ्यायचे आहेत. धुतलेले तांदूळ पण छान मिक्स झालेले आहेत. आता त्यात 3 ग्लास पाणी घालणार आहे, कारण त्यात तुरीची डाळ पण टाकलेली आहे आणि तांदळाला पण शिजायला पाणी जास्त लागतं, त्यामुळे 3 ग्लास पाणी टाकणार आहे आणि मीठ चवीनुसार टाकायचे. आणि वरतून खिचडीमध्ये अर्धा चम्मच गाईचे तूप घालणार आहे. त्याने खिचडी एकदम मऊ होते आणि चवीला पण छान लागते. बघू शकता आता आपल्या खिचडीला उकळी फुटत आहे. उकळी फुटल्यानंतर तिला छान हलवून मग कुकरचं झाकण लावायचे आहे. कुकरला 2 शिट्ट्या देऊन गॅस बंद करायचा आहे. बघू शकता मी आता कुकर खोललेला आहे. खिचडी छान शिजलेली आहे. चला तर मग आपली खिचडी तयार झालेली आहे. या जेवायला आणि तुम्ही पण बनवून बघा कशी झाली ते आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली ती खिचडी.